पक्षनेते.
सभापती महोदय, मान्य सदस्य राजन सिंगजीचा प्रश्न एक स्वतंत्रपणे फक्त अनधिकृत बांधकामाविषयी माझ्या माहितीप्रमाणे, आणि तुम्ही हॉटेल किनारा याच्यामध्ये ओढताय, सिटी किनारा, हे फक्त याचं फायर सेफ्टीचं नव्हतं म्हणून या घटना घडलेल्या आहे, म्हणून हे प्रकरण कोर्टात गेलेलं आहे. बाकी बांधकाम परवाना त्या हॉटेलचा होता. विषय असा आहे जो हंसराज सिंह त्याला उत्तर मंत्री महोदय देतच नाही आहे. म्हणजे एकशे आठ हॉटेल्स आणि एक्क्याऐंशी लॉजिंग बोर्डिंग आहे, या इनलिगल आहे, अनधिकृत आहे. तुम्ही तेवीसवर निष्कासन केलं म्हणता, पूर्ण निष्कासन झालेलं नाही हेही तुम्हाला सांगतो मी. कुठंतरी चार भिंतीत एक भिंतीला धक्का लावायचा जेसीबीचा आणि निष्कासन झालं असं सांगायचं, याच्यातलं मी दाव्यासहित सांगतो, माझ्याकडे फोटोग्राफ्स आहे. आणि त्र्याहत्तर प्रकरणं एकाच वेळेस न्यायप्रविष्ट होतात आणि त्याला स्टे कसा मिळतो? मुंबई महापालिकेत या अधिकाऱ्यांची चयन आहे सभापती महोदय. खरं तर याला कोणत्या नोटीसची गरज नाही, महापालिका पाडू शकते या सगळ्याला. त्र्याहत्तर प्रकार आता आमच्या संभाजीनगरात चालू आहे, बाराशे अतिक्रमणं पाडले, कोणते नोटीस न देता बाराशे अतिक्रमणं पाडले, ठीक आहे पाडले, पण इथंही मग याला नोटीसची गरज काय? त्र्याहत्तर प्रकरण न्यायप्रविष्ट कसं होऊ शकतात आणि आता हा किनारा आणायची गरज काय होती? थोडक्यात हे अधिकारी थोडक्यात हे अधिकारी चुकीचं ब्रिफिंग ब्रिफिंग करतात. मुद्दा बेसिक एकशे आठ हॉटेल आणि एक्क्याऐंशी लॉजिंग बोर्डिंग इनलिगल एल वॉर्डाचं एवढाच मुद्दा आहे, त्याच्याविषयीच भूमिका असली पाहिजे. बाकी सगळी भूमिका असल्या काय कोणी विचारलेलीच नाही ना. आणि म्हणून हे त्र्याहत्तर प्रकरण न्यायप्रविष्ट होत असताना सातत्यानं या सगळ्या विषयात जर बघितलं तर हे अधिकारी जाणीवपूर्वक वेळ देतात, न्यायालयात जायला सांगतात. आणि हे जे तेवीस हॉटेलचं निष्कासन झालं हे सुद्धा पूर्ण झालेलं नाही, हे मी दाव्यासहित सांगतो, अधिकाऱ्याने सांगावं मान्य मंत्री महोदय. हे कुठेतरी चार भिंतीपैकी एका भिंतीला एखादी भिंत दोन फूट चार फूट पाडतात आणि तुम्हाला रिपोर्ट करतात. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यावर कारवाईची आवश्यकता आहे. जर एकशे आठ हॉटेल आणि जर एक्क्याऐंशी लॉजिंग अँड बोर्डिंग इनलिगल होतात, अधिकारी झोपलेले का? अधिकारी झोपलेले का? म्हणून त्यांच्यावर काय कारवाई करणार हा प्रश्न आहे बेसिक. ती कारवाई झाली पाहिजे.